श्री संत गाडगेबाबा शिक्षण संस्था संचालित स्वर्गीय कालिंदीबाई पांडे मतिमंद निवासी विद्यालय Pachora येथे विद्यालयांच्या तमाम मुलांसोबत वैशाली सुर्यवंशी यांनी आपल्या संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत मकर संक्रांतीचा सण साजरा केला आहे. या कार्यक्रमात संस्थेचे फाउंडर प्रदीप पांडे आणि समस्त शिक्षक वर्ग यांच्याकडून वैशाली यांचं स्वागत करण्यात आलंय. त्यांच्या वतीनं विद्यालयाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेचं युनिफॉर्म वाटप करण्यात आलंय. यासोबतच यांच्याद्वारे विद्यार्थ्यांना तिळगुळ वाटप देखील करण्यात आलंय. यावेळी शिवसेना पक्षाचे रमेश बाफना शेतकरी नेते, शरद पाटील तालुकाध्यक्ष, अनिल सावंत शहराध्यक्ष, ॲडव्होकेट दीपक पाटील शहराध्यक्ष, भारत खंडेलवाल, राजू काळे, संजय चौधरी, द्वारकाबाई सोनवणे, संदीप जैन उपजिल्हाधिकारी, हरीश देवरे, मनोज चौधरी शहर युवाधिकारी, गफारभाई नथू सोनवणे, हरिभाऊ पाटील यांच्यासह समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि स्वर्गीय कालिंदीबाई पांडे मतिमंद निवासी विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद हे उपस्थित होते. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.